हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही सध्याला आलेलो आहोत गावाकडे. तर गावाकडचं वातावरण पहा किती छान आहे आणि आज थोडं आभाळ आलेलं आहे ना, त्यामुळं अगदी सूर्य झाकलेला आहे पहा. तर आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत की जे आमचं गावाकडचं घर आहे छोटंसं, तर त्याची टूर करणार आहोत आपण, म्हणजे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर इथे पहा, सुरुवातीलाच उजव्या साईडला एक छोटंसं गार्डन आहे की त्याच्यामध्ये आळूचे पानं, हळदी, डाळिंबाचे झाड, लिंबाचे झाड आणि जांबाचे झाड आहे. आणि इथे बाथरूम आणि हौद संगतीच आहे एका साईडला.
साईडला होईना विंचू.
आणि त्यानंतरून म्हणजे उजव्या साईडला देखील ही पडवी आहे इथे आणि डाव्या साईडला देखील पडवी आहे बांधलेली, कारण दिवसाचं इकडे डाव्या साईडला दिवसाचं बांधतात शेळ्या वगैरे, दोनच शेळ्या आहेत आमच्याकडे. आणि रात्रीच्याला म्हणजे जी डाव्या साईडकडची पडवी आहे तर त्यामध्ये बांधतात. आणि आमच्याकडे एक म्हैस आणि दोनच शेळ्या आहेत, बाकी इतर काही जनावरं नाही आहेत. कारण आता हल्ली कसं होतं ना की सर्व काही शेती ट्रॅक्टरद्वारे केली जाते, त्यामुळे मग बैलांची काही गरज भासत नाही. आणि इथे पहा तर टाक्या ठेवलेल्या आहेत प्लॅस्टिकच्या, कारण उन्हाळ्यात पा गावाकडं भरपूर पाण्याचा प्रॉब्लेम असतो. आणि मग ज्यावेळेस टँकर येतात ना पाण्याचे, त्यावेळेस मग ह्या टाक्या आहेत तर बाहेर हौदापाशी ठेवल्या जातात आणि मग हौद आणि टाक्या ज्या आहेत तर त्या भरून घेतल्या जातात. म्हणजे काय होतं, कमीत कमी दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस चार पाच दिवसांनी टँकर येईल पाण्याचा त्यावेळेस मग ते भरले जातात. तर इथे समोर आहे तुळशी वृंदावन आणि निमुनीचे आणि आंब्याचे झाड. आणि त्यानंतर इथे आहे चूल बनवलेली एका साईडला. तर इथे बाई फक्त काय करतात, दर दिवशी आंघोळीचं पाणी तापवत असतात, स्वयंपाक वगैरे आतमध्येच करतात गॅसवर. पण मी आले ना तर मी इथे आवर्जून स्वयंपाक बनवून खाते, कारण गॅसवरचा स्वयंपाक खाऊन माणूस बोर होतो. तर वरती नंतर गेल्याच्या नंतर डाव्या साईडला अशी हे गिरणी आहे. आणि त्यानंतर म्हणजे मग हे हे आहे किचन. तर किचनमध्ये मग इथे गॅस खालीच ठेवलेला आहे, कारण बाई खाली बसूनच स्वयंपाक करतात. आणि इथेच टी व्ही देखील ठेवलेला आहे, जेणेकरून त्यांना जेवता जेवता आणि स्वयंपाक करताना पाहता येईल संध्याकाळच्या वेळेला. आणि त्यानंतर म्हणजे हा भाजीपाला खालीच ठेवला होता, तो निवडत होतो आम्ही, कारण काल येताना आणलेला भाजीपाला. त्यानंतर मग इथे छोटीशी रॅक आणि तिथं थोडेसे भांडे ठेवलेले. आणि हा आहे पाठीमागचा रूम. तर यामध्ये खिडकी लावलेली आहे पा पाठीमागची, तर मी खोलते खिडकीला. भरपूर प्रकाश पडतो दिवसाची, म्हणजे बिलकुल लाईटीची गरज पडत नाही. खिडकी खोलल्याच्या नंतरून एकदम प्रकाश येतो आतमध्ये. आणि तर मग इथे देखील एका रॅकवरती जी आपले डब्बे वगैरे आहेत तर ते ठेवलेले आहेत. त्यानंतरून म्हणजे इकड इकडं दुसऱ्या रॅकवरती देखील भांडे आहेत. आणि हे आहे आमचं छोटंसं देवघर गावाकडचं. आणि नंतर मग वरती जे काही सामान वगैरे आहे, पातेले वगैरे, तर ते ठेवलेले आहे. आणि रॅकमध्ये देखील भांडे आहेत. तर अशा पद्धतीचे छोटंसं आमचं गावाकडचं किचन आहे. आता हे कसं थोडंसं अस्तव्यस्त झालेलं आहे, कारण काय होतं, बाई दादा दोघंच इथे राहतात, त्यामुळे मग त्यांना शेतामधलं देखील पाहावं लागतं आणि घरचं देखील. तर मोलमजुरी लावूनच करून घेतात, परंतु कसं फरकच असतो शेवटी. ही आहे दुसरी रूम. तर ह्यामध्ये आम्ही बॅगी वगैरे ठेवलेल्या आहेत कॉटवरती, हे कपडे वगैरे टांगलेले आहेत छोटूने छोटूच्या पप्पांनी. आणि हा हॉल आणि पाठीमागे एक रूम आहे. तर त्यामध्ये देखील सर्व म्हणजे असं धान्याच्या गोण्या वगैरे ठेवलेल्या आहेत, बाईंनी लुगडं वगैरे ठेवलं आहे, वलन केली आहे. सामान ठेवायला जास्त काही नाही आहे, कारण कसं दोघंच राहतात त्यामुळे सामान जास्त नाही आहे. घर भरपूर मोठं आहे, परंतु सामान कमी आहे. दोघांना कितीक लागतं. आणि आम्ही जरी सर्व आलो तरी देखील एक न दोन दिवस राहतो आणि परत ड्युटी म्हणा, शाळा म्हणा, त्या हिशोबाने परत रिटर्न जावं लागतं.
थांबा सांगते नंतर.
त्यानंतर परत हा तिसरा हॉल आणि पाठीमागे बेडरूम आहे. तर इथे देखील फक्त एक शोकेस ठेवलेला आहे आणि पाठीमागे एक रूम आहे. त्या रूममध्ये देखील म्हणजे जास्त काही नाही आहे. इथे थोडेसे आपले लोखंडाचे सनगं ठेवलेले आहेत आणि वरती असंच काहीतरी थोडंफार सामान ठेवलेलं आहे. ज्या वस्तू कामामध्ये येत नाहीत बाबा त्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि घराला अजून आम्ही फरशी नाही बसवलेली, आता जवळजवळ पंधरा वर्ष झाले घराला. पण नेमकं काय झालं त्या घराच्या वेळी की भाऊंच्या देखील घरांचे काम निघले दुसऱ्या नाशिकच्या, आणि आमचे देखील घराचे काम निघले. त्यामुळे मग काय झालं, ते काम तसंच पाठीमागे पडलं आणि एकदा पाठीमागे पडलं की तसंच पडतं. पाहूया आता विचार चालला आहे घराला फरशी बसवून घेण्याचा. तर हे आहे आमचं गावाकडचं छोटंसं साधं सिंपल घर. आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर आम्ही जर कधी गावाला समजा परत असं येणं होतं चार पाच महिन्यातून, तीन चार महिन्यातून, तर गावाकडचे देखील तुम्हाला व्लॉग पाहायला मिळतील. आणि जे आपले नगरचे आहेत तर नगरचे देखील व्लॉग तुम्हाला डेली रुटीन, किचन वगैरे सर्व काही व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला मिळतील. तर इथे देखील पाक घराच्या पाठीमागे जायला एका साईडला रस्ता आहे ना, तर तिथे गेट लावून घेतलेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्या.